मी सर्व पत्रकार बांधवांचं माझ्या वतीनं आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. खरं पाहिलं तर आता राजकीय रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि या सगळ्या राजकीय हालचालीमध्ये, वाटचालीमध्ये मी एक भाग होतो आणि त्या भागातून मला माझा 4 तारखेला मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार मला फॉर्म विड्रॉल करावा लागला आणि त्या अनुषंगानं आज मला कुठला ना कुठला निर्णय हा कार्यकर्त्याच्या माध्यमातून घेणं गरजेचं होतं. याआधीसुद्धा सर्व कार्यकर्त्याची बैठक त्या ठिकाणी घेऊन त्यांच्याशी चर्चा करून सर्व तालुक्यातील माझे कार्यकर्ते असतील, माझे सहकारी असतील, सगळ्याशी चर्चा करून त्यांनी एकमताने सांगितलं की भाऊ तुम्ही जो निर्णय घेताल तो आमच्यासाठी प्रमाण राहील आणि त्या पद्धतीनं आम्ही सर्वजण पूर्ण ताकदीनं त्याच्यासोबत राहू, पण तुम्ही निर्णय घेतला पाहिजे, कारण आपले कार्यकर्ते हे टिकून राहिले पाहिजे, एकत्र राहिले पाहिजे, एक संघ राहिले पाहिजे. जर आपण भूमिका कुठली घेतली नाही तर सगळीकडे कार्यकर्ते कुठल्या ना कुठल्या ठिकाणी निघून जातील. त्याच्यापेक्षा आपण एक भूमिका घेतली तर ते कार्यकर्ते एकत्र राहतील. तर त्या अनुषंगानं ही आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी आहे, त्यासाठीच आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. कंटिन्यू करू. तर खऱ्या अर्थानं पाहिलं तर गेल्या 4-5 वर्षापासून या कंधार लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्या वतीनं वेगवेगळे कामं करण्यात आले. कोरोनाच्या काळापासून असेल, भाऊचा डब्बा असतील, वेगवेगळे कामं असतील, त्याचबरोबर आदरणीय भाई केशवराज धोंडगे साहेब यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं अंधमुक्तीचा कार्यक्रम घेतला आणि 6,000 गोरगरीब लोकांचे मोफत डोळ्याचे ऑपरेशन आपल्या माध्यमातून गेल्या 2 वर्षामध्ये आपण त्या ठिकाणी केले. वेगवेगळे सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न माझ्या वतीनं केला आणि सर्व मायबाप जनताच्या आशीर्वादानं 2024ची निवडणूक ही लढवावी, ही पूर्ण ताकदीने लढवावी या निमित्तानं माझे माझे प्रयत्न त्या ठिकाणी चालू होते आणि त्या पद्धतीने माझी वाटचालही झाली. मनोजदादाच्या जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये मी सक्रिय सहभागी होतो, त्यांच्यासोबत जुळत गेलो आणि त्यांनी राजकीय भूमिका समोर ठेवली आणि त्यामुळे त्यांना सोडून मला बाजूला जाणं योग्य नव्हतं, म्हणून मी त्यांच्यासोबतच त्या ठिकाणी राहिलो आणि त्यांनी त्यांच्या आदेशाप्रमाणेच त्या ठिकाणी माझा उमेदवारीचा अर्ज कुठलाही गाजावाजा न करता त्या ठिकाणी मी दाखल केला. तदनंतर त्यांच्याच आदेशाप्रमाणे 4 तारखेला उमेदवारी अर्ज मागे घेतला, कारण एवढी तयारी असताना सुद्धा खूप जणांनी सांगितलं की भाऊ तुम्ही उमेदवारी राहू द्या, आपली खूप ताकद आहे, आपलं खूप काम आहे, आपण लढलं पाहिजे, ही भूमिका होती. पण शेवटी समाजाच्या विरोधात जाऊन मला काही साध्य करायचं नव्हतं, कारण शेवटी आदेश हा मनोजदादा जरांगे पाटलांचा आहे. त्या एक शेतकऱ्याच्या लेकरांनी पूर्ण आंदोलन हे उभं केलंय आणि त्यांचा शब्द पाळणं हे माझं एक मराठा सेवक म्हणून माझं कर्तव्य होतं आणि ते कर्तव्य मी प्रामाणिकपणानं त्या ठिकाणी पार पाडलं. तदनंतर परिस्थिती खूप माझ्यासाठी तर खूप बिकट होती, कारण खूप वर्ष काम केलं होतं, खूप जेवढं काही मला करता येईल त्या पद्धतीनं माझं योगदान देण्याचा प्रयत्न केला होता, पण ती संधी हातून निघून गेली. मग वेगवेगळे मतप्रवाह त्या ठिकाणी, अरे व करायचं काय नेमकं, म्हणजे अलिप्त राहायचं का कोणाला पाठिंबा द्यायचा किंवा काय करायचं. आपण जर बाजूला सरकलो आणि शांत बसलो तर मग कार्यकर्ते राहणार नाहीत. मग त्यासाठी आपल्या कार्यकर्त्याची एवढी मोठी फळी आहे, सगळी टीम आहे जी आपल्यावर जीव लावते आणि त्या कार्यकर्त्यासाठी आपल्याला कुठला ना कुठला निर्णय, कुठला म्हणण्यापेक्षा समाजहिताचा निर्णय घेणं गरजेचं होतं. जे जरांगे पाटलांची जी भूमिका आहे त्या भूमिकेची सरस राहणं हे सगळ्यात महत्त्वाची भूमिका त्या ठिकाणी होती. जे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपली भूमिका सभागृहामध्ये स्पष्टपणे मानतील, त्या भूमिकेशी एकरूप राहतील, अशा ठिकाणी आपल्याला पाठिंबा देणं गरजेचं होतं. आणि त्या अनुषंगानं खरं बघितलं तर आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांनी याच मन्याड खोऱ्यावर 35 वर्ष असताना खूप काही गोष्टीचा विचार करणं गरजेचं होतं, कारण मी गेल्या 14 महिन्यापासून संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटलांसाठी खंबीरपणे उभा टाकून त्या ठिकाणी काम करत होतो. आणि समाजाची खूप मोठी भावना होती की बुवा भाऊंना सगळ्या गोष्टी योगायोगानं ते घडू शकलं नाही, पण खूप मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावर होती. प्रत्येकजण ज्यावेळेस कार्यकर्त्याची बैठक घेतली, आपण सगळ्यांनी बघितली असेल, खूप मोठ्या प्रमाणामध्ये सर्व कार्यकर्ते उत्साहित आणि आपण सगळ्यांनी ते जवळून बघितलंय आणि त्या अनुषंगानं ती जबाबदारी माझ्या खांद्यावर होती आणि योग्य निर्णय होणं गरजेचं होतं, जो समाजाच्या हिताचा आहे, सर्वसामान्याच्या हिताचा आहे, शेतकऱ्याच्या हिताचा आहे आणि खऱ्या अर्थाने या मतदारसंघाला न्याय देणारा आहे. म्हणून हा निर्णय आज घेण्याची वेळ होती आणि त्यामुळे योग्य निर्णय घेणं हे गरजेचं होतं. म्हणून आज मला असं वाटतं की आशाताईच्या रूपामध्ये हा योग्य निर्णय या ठिकाणी झाला, एवढंच मी आपल्याला सांगतो. त्यांनी उभारला होता. आजही आमच्या घरावर शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा आहे. मी हे पत्रकार परिषद होण्याच्या आधी 2 दिवस कालही आणि आजही गुरुनाथरावजी कुर्डे साहेब, कारण माझ्या वडिलाच्या नंतर तेच मला पितृतुल्य आहेत, त्यांना मी त्यांच्याशी चर्चा केली की काका मला आता निर्णय घ्यायचा, मी काय करू, बाबा तर नाहीत, आता तुम्हीच बाबासारखे आहात माझ्यात, मला मार्गदर्शन करा. तर त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की केशवराव शेका पक्षाचे, मी शेका पक्षाचा, आपल्या घरावर शेका पक्षाचा झेंडा आहे, तर आपण शेका पक्षाच्या आशाबाईंना त्यांना आपण पाठिंबा द्यावा अशी माझी तुला सूचना आहे. आणि त्या सूचनाचं पालन करत त्याआधीसुद्धा मी पूर्ण कार्यकर्त्याची बैठक घेतली, आपण सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित होतात, सगळ्यांनी एकमतानं सांगितलं, त्या ठिकाणी भरपूर चर्चा झाली आणि त्यांनी एकमतानं सांगितलं भाऊ तुमच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहणार आहोत, त्या अनुषंगाने तुम्ही निर्णय घ्या. खऱ्या अर्थानं जी पहिल्यापासूनची पार्श्वभूमी होती त्याच पार्श्वभूमीच्या निमित्तानं मराठा योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांची जी भूमिका आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, या भूमिकेसाठी सभागृहामध्ये मांडण्याच्या संदर्भात असेल की त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी करण्याच्या संदर्भात असेल, त्या पद्धतीची माझी चर्चा आदरणीय ताईसोबत झाली आणि कार्यकर्त्याच्या आणि येणाऱ्या आपल्या भवितव्याचे जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, या सगळ्या गोष्टीची सकारात्मक चर्चा करून आज मी या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचे आपले अधिकृत उमेदवार सौ आशाताई श्यामसुंदरजी शिंदे यांना मी व माझ्या सहकार्याच्या वतीनं या ठिकाणी जाहीर पाठिंबा देण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आज ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. खऱ्या अर्थानं आम्ही सर्वांनी पूर्ण एक दिलानं, एका मनानं आणि एकत्र येऊन एखाद्याच्या पाठीमागे राहिल्यानंतर खंबीरपणे त्याची साथ देणं, प्रामाणिक त्यांच्यासोबत राहणं आणि त्यांना निवडून आणण्याच्या संदर्भामध्ये आमची पराकाष्ठा, प्रयत्नाची पराकाष्ठा करून जे काय आमच्यानं शक्य होईल ते करण्याचा प्रयत्न करणं हीच आमची भूमिका राहणार आहे. आणि सौ आशाबाई श्यामसुंदरजी शिंदे यांची निशाणी शिट्टी आहे, त्याच शिट्टीवर मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करून घेण्याच्या संदर्भामध्ये निश्चित आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि त्या अनुषंगानेच ही पत्रकार परिषद आमच्या सर्वांच्या वतीनं आदरणीय आशाताईंना आम्ही पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो आम्ही सर्व सहकार्याच्या वतीनं. आणि त्या सहकार्याचे नावं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आमच्यासोबत मन्नानभाई चौधरी माजी उपनगराध्यक्ष नगरपालिका कंधार, मोहम्मद जफरुद्दीन खान माजी उपनगराध्यक्ष नगरपालिका कंधार, दगडू भाऊ सोनकांबळे माजी नगराध्यक्ष नगरपालिका कंधार, रब्बानी भाई चाऊस माजी नगरसेवक नगरपालिका कंधार, रामजी बनसोडे साहेब माजी नगरसेवक नगरपालिका कंधार, अरुणजी पोद्दार साहेब माजी नगरसेवक नगरपालिका कंधार, महमूद पठाणजी जनता दल सेक्युलरचे जिल्हाध्यक्ष, राजू भाऊ सोनकांबळे सामाजिक कार्यकर्ते, सुरेश सिंग लाला काँग्रेस कार्यकर्ते, त्याचबरोबर अहमद चौधरी साहेब युवा नेते, त्याचबरोबर सरफोद्दीन आजमोद्दीन माजी नगरसेवक लोहा, एजाज पटेल जी सामाजिक कार्यकर्ते, शेख जावेद सामाजिक कार्यकर्ते, बालाजी किल्लारेजी माजी नगरसेवक लोहा, बबनजी निर्मलेजी माजी नगरसेवक लोहा.